मंडळी, असे तर धपाटे मी खूप वेळेस खाल्लेत, परंतु आमच्या आजीने बनवलेल्या धपाट्याची सर दुसऱ्या कोणत्याच धपाट्याच्या रेसिपीला येणार नाही. तर तिच्या हातची खमंग खुसखुशीत अशी धपाट्याची रेसिपी तिच्याकडनंच पाहूयात.
धपाटीसाठी 2 वाट्या ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, वाटी बेसनचं पीठ. ह्याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर टाकून घेऊ. आता ह्याच्यात शेंगाचं कूट टाकून घेऊ. अर्धी वाटी भाजलेले तीळ टाकू. चमच्यावर ओवा टाकू. अर्धा चमचा हळद टाकू. चवीपुरतं मीठ टाकू. 2 चमचे लाल तिखट टाकू. समजा कालवून घेऊ. आता ह्याच्यात खिसलेला भोपळा टाकून घेऊ. भोपळ्याने धपाटी मऊ होते. ह्याच्यात आता मेथी टाकू. आता कांद्याची पात टाकून घेऊ. आता पीठ सर्व कालवून घेऊ. लागल तसं पाणी घालायचं, घट्ट उंडा बनवून घ्यायचं. पीठ मळून झालं, 10 मिनिट भिजू देऊ. पीठ तर भिजलंय चांगलं. आता धपाट्याला आपण सुरू करू. उंडा घेऊन कपड्यावर पाणी टाकून धपाटं थापटून घेऊ. धपाटं थापटताना मधल्या बाजूनं थापायचं, मागून बाजूने थापायचं. असं थापत गोल धपाटं थापटून घ्यायचं. धपाटं थापटून झालंय. आता तेल तव्यावर टाकायचं आणि धपाटी टाकायचं. तव्याला तेल टाकल्यानं धपाटी चिटकत नाही. थोडं तेल धपाट्याला लावू. धपाटं आता तव्यावर टाकून घेऊ. आता कपडा काढून घेऊ. कडेनं तेल सोडू.
आता धपाटी खमंग भाजू दे. आता पलटून घेऊ. खालच्या बाजूने खमंग भाजून घेऊ. आता आपलं धपाटी तयार झाले भाजून. आता ह्याला काढून घेऊ.
तर मंडळी, आमची आजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि त्याला गरमागरम दह्यासोबत किंवा डाळीसोबत नक्की ट्राय करून बघा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.